Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्णपणे Rama Agrotech शेड्यूलवर आलेला दहा हजार एक प्लॉट ऊसाच्या जातीचा प्लॉटवर आपण आज आलेलो आहे.
मी आज दहा पंधरा वर्ष झाले हे करतोय, ऊसाचं उत्पन्न घेतोय. त्या मानाने तसं मला रिझल्ट वगैरे खूप छान दिसतोय. बाल समृद्धी आणि अं, ज्ञानशक्ती हे प्रोडक्ट वापरलं, त्याने रिझल्ट वगैरे भरपूर छान आहेत.
रूट मॅजिक ज्ञानशक्ती. नमस्कार, मी Rama Agrotech प्रतिनिधी अजित सकुंडे. तर आपण प्रत्येक वेळेस बघतोच आपण की जैविक खतांवर आलेल्या प्लॉटचे आपण शेतकऱ्यांना व्हिडिओ दाखवत असतो, मार्गदर्शन करत असतो की आपण कशा प्रकारे जैविक शेती केल्यानंतर त्या याचा रिझल्ट येतो का नाही येत, की लोक थोडेसे कन्फ्यूज असतात की जैविक वापरानंतर तो प्लॉट येऊ शकतो का, का त्याच्यामुळं काय थोडंफार रिझल्ट येईल नाही येईल याची थोडीशी ही वाटते, भीती वाटते. पण आज आपण वाणेवाडी येथे आलेलो आहोत, सोमेश्वरनगर वाणेवाडी येथे. तर आपण पूर्णपणे Rama Agrotech शेड्यूलवर आलेला दहा हजार एक प्लॉट ऊसाच्या जातीचा प्लॉटवर आपण आज आलेलो आहे. तर आपण आज त्या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की त्यांनी जैविक शेड्यूल वापरून त्यांना कसं वाटलं.
नमस्कार.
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 तर आपण एक चार ते पाच महिन्यापूर्वी जेव्हा हा प्लॉट लागण झाली या प्लॉटची, तेव्हा तुम्हाला मी मार्गदर्शन करण्यासाठी आलो.
हम्म. बरोबर.
तेव्हा मी सांगितलं की तुम्ही कोणत्याही प्रकारचे चिमूटभर ही रासायनिक खत वापरू नका.
हो.
तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद.
हम्म.
आणि तुम्हाला जैविक Rama Agrotech जैविक प्रॉडक्ट वापरून कसा रिझल्ट भेटला हे तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील किंवा सर्व जेवढं जिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, ज्या जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांपर्यंत, तुम्ही त्यांना काय सांगाल?
नमस्कार, मी संग्राम कोंडे. मी जेव्हापासनं हे तुमचं जे प्रोडक्ट घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून मला रिझल्ट वगैरे खूप छान आहे. मी आज दहा पंधरा वर्ष झाले हे करतोय, ऊसाचं उत्पन्न घेतोय. त्या मानाने तसं मला रिझल्ट वगैरे खूप छान दिसतोय. काय आणि अं, तुमच्या अं, ज्या जे मला प्रतिनिधींनी जे मला मार्गदर्शन केले ते खूप छान आहे. आणि अं, बघू आता इथून पुढे बी खूप छान रिझल्ट येईल.
तर तुम्ही याच्यासाठी ड्रिंचिंगसाठी आणि फवारण्यासाठी कोणते Rama Agrotechचे प्रॉडक्ट वापरले आहे, आणि जर इतरही काय वापरलं असेल तरी शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
बाल समृद्धी आणि अं, ज्ञानशक्ती हे प्रोडक्ट वापरलं, त्याने रिझल्ट वगैरे भरपूर छान आहेत.
रूट मॅजिक ज्ञानशक्ती.
आणि रूट मॅजिक हे एक प्रोडक्ट वापरलं मी, खालून ड्रिंकिंगसाठी. तर खूप चांगलं प्रोडक्ट आहे.
आणि फवारणीमध्ये स्टीम ग्रो रामागोल्ड आणि रामागोल्ड.
काय फवारणीमध्ये स्टीम ग्रो खूप आणि रामागोल्ड खूप छान प्रोडक्ट आहे. तुम्हाला रिझल्ट इथे दिसत दिसत आहे.
तर तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या जैविक प्रॉडक्टवर समाधानी आहात का?
खूप खूप खूप.
दिलेल्या.
आणि इथून पुढे पण या प्लॉटवर जे आपण ड्रिंचिंग करणार आहोत किंवा जे मटेरियल आपण जैविक देणार आहोत, तर इथून पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू अपडेटमध्ये राहूयात आणि तुम्हाला याचा रिझल्ट पुढे दिसेलच. एका महिन्यानंतर ना आपण याची परत एकदा घेऊन आज जर बघितलं तर एक चार ते महिन्यामध्ये जवळपास एक आठ ते नऊ कांड्यावर ऊस आहे आणि कॅनोपी पण चांगलेली आहे, चार चार बोटावर पान आहे, ग्रीनरी वगैरे एक एक नंबर आहे. जैविक खतांवरला रिझल्ट एक जबरदस्त रिझल्ट. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चल.